नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. तुरीचे भाव सध्या कमी झालेले आहेत. पुढच्या काही आठवड्यांमध्ये बाजारात तूर आवकेचा दबाव वाढणार आहे. त्या परिस्थितीत दरावर देखील दबाव असेल. पण जर आपण तूर विक्रीचं व्यवस्थित नियोजन केलं, बाजाराकडे लक्ष ठेवून जर विक्री केली तर साहजिकच आपल्याला चांगला दर मिळण्यास मदत होईल. मग ज्या शेतकऱ्यांना तूर काढणीनंतर लगेच तूर विकायची, म्हणजे जे शेतकरी काही महिने थांबू शकत नाही त्यांनी तूर विक्रीचं नियोजन कसं करावं, तसंच जे शेतकरी काही महिने थांबू शकतात म्हणजेच तेजीमंदीसाठी शेतकरी थांबणार आहेत त्यांनी विक्रीचं नियोजन कसं करावं, बाजारातील कोणत्या घडामोडींकडे लक्ष ठेवून असावं, या सगळ्यांचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण सुरुवात करूयात की जे शेतकरी लगेच तूर विकणार आहेत, म्हणजे जे शेतकरी तूर विक्रीसाठी थांबू शकत नाही किंवा बाजारभावात वाढ होण्याची वाट पाहू शकत नाही, तर त्यांनी यंदा कसं नियोजन करणं फायदेशीर ठरू शकतं. तर आपण जर सध्याचा बाजारभाव पाहिला तर हा हमीभावापेक्षा कमी आहे. सध्या बाजारामध्ये 6500 पासून बाजार सुरू होतोय, म्हणजे सरासरी दर आहे हा. सरासरी दर म्हणजे ज्या दरावर जास्तीत जास्त माल विकला जातो तो दर सध्या 6500 रुपयांपासून चालू होतोय आणि 7300 रुपयांपर्यंत आपल्याला भाव पातळी दिसून येते. दुसरीकडे सरकारने यंदा हमीभाव जाहीर केलेला आहे 7550 रुपये, म्हणजेच हमीभावापेक्षा आपण जर बघितलं तर जास्तीत जास्त 1000 आणि कमीत कमी 300 ते 500 रुपये सध्या बाजारामध्ये रेट कमी आहे. आता आवक अजून वाढायची आहे. अनेक बाजारांमध्ये नवीन माल दाखल होतोय, परंतु आवकेचा दबाव नाही आहे. पुढच्या काही आठवड्यांमध्ये आवक वाढेल, त्यामुळं दर पातळी यापेक्षा जास्तच घसरेल याची शक्यता खूपच कमी आहे. परंतु ही भाव पातळी हमीभावापेक्षा कमी राहील याची दाट शक्यता आहे, कारण आवकेचा दबाव वाढल्यानंतर नव्या मालामध्ये ओलावा असतो, जास्त प्रमाणात माल येत असतो, बहुतांश शेतकरी बाजारामध्ये थांबू शकत नाही, लगेच माल आणत असतात, याचा दबाव मार्केटवर असेल, त्यामुळं हमीभावापेक्षा लगेचच मार्केट पुढे जाईल याची शक्यता कमीच आहे, म्हणजे जेव्हा आवकेचा दबाव असेल त्या परिस्थितीमध्ये. तर या परिस्थितीत जर शेतकऱ्यांनी हमीभावानं तूर विक्रीचं नियोजन केलं तर या शेतकऱ्यांना हमीभाव मिळू शकतो. त्यामुळं जर आपण असं नियोजन करत असाल की तूर काढणीनंतर लगेचच विकायची, तर त्या कमीत कमी तुरीमधला ओलावा कमी होईल, म्हणजेच हमीभावाची जी काही अट आहे तिथपर्यंत ओलावा कमी होईल अशी वाळवण करून थोडेसे तूर साफ करून आपण हमीभावानं सरकारला तूर देऊ शकतो. यातून काय होईल की ज्या या परिस्थितीमध्ये म्हणजे आवकेचा दबाव वाढल्यानंतर जेव्हा मार्केट कमी असेल या परिस्थितीमध्ये आपल्याला कमीत कमी हमीभाव तरी मिळेल. आता त्यासाठी आपण जेव्हा नोंदणी चालू होईल तेव्हा सुरुवातीला नोंदणी करून ठेवा की जेव्हा लगेच खरेदी सुरू होईल आणि आपला माल हातामध्ये येईल तेव्हा आपण कमीत कमी हमीभावानं तूर विकू शकू. आता हे झालं की ज्या शेतकऱ्यांना लगेच तूर विकायची त्यांच्यासाठी हमीभाव हा चांगला पर्याय यंदा असू शकतो. खुल्या बाजारामध्ये जेव्हा रेट कमी असतात तेव्हा कुठल्याही अफवांना बळी न पडता जर शेतकऱ्यांनी हमीभावाने विक्रीचं नियोजन केलं किंवा उद्दिष्ट ठेवलं तर कमीत कमी हमीभाव मिळू शकतो आणि मिळणार आहे, कारण यंदा सरकार देखील हमीभावानं चांगली तूर खरेदी करेल याची दाट शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारकडं शिल्लक तुरीचा स्टॉक नाही आहे, सरकारकडं तूर नाही आहे. आता सरकारला कडधान्याचे भाव पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा खूपच रेट वाढलेले असतात, डाळींचे भाव वाढलेले असतात, त्या टप्प्यात सरकारला भाव कमी करण्यासाठी तूर विकावे लागेल.
त्या परिस्थितीमध्ये सरकारकडे तूर असावी लागेल. त्यासाठी सरकार यंदा खरेदी करेल आणि गेल्या वर्षीपेक्षा यंदा खरेदी सरकार आक्रमकपणे करेल याची देखील दाट शक्यता आहे. सरकारनं आता 5 राज्यांमध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाही परंतु इतर 5 राज्यांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलेलं आहे, परंतु त्या राज्यांमध्ये देखील अजून खरेदी सुरू झाली नाही, कारण आवक तेवढ्या प्रमाणात नाही आहे. जी गुणवत्तेची तूर आहे त्या तुरीला आजही हमीभावापेक्षा चांगला भाव किंवा जास्त भाव मार्केटमध्ये मिळतोय. परंतु जेव्हा नवी तूर मोठ्या प्रमाणात बाजारात येईल, आवकेचा दबाव वाढेल, तेव्हा काही आठवडे बाजार हमीभावापेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. या परिस्थितीमध्ये आपण खुल्या बाजारामध्ये पॅनिक सेलिंग न करता हमीभावाचं टार्गेट ठेवावं, जेणेकरून आपल्याला किमान हमीभाव म्हणजे 7,550 रुपये आपल्याला मिळतील. आता जे शेतकरी तेजीमंदीसाठी किमान 2-3 महिने किंवा त्यापेक्षा जास्त थांबू शकतात, तर त्यांनी विक्रीचं नियोजन कसं करावं? सध्याचा जर आपण बाजारभाव पाहिला किंवा बाजारातली परिस्थिती पाहिली तर एकंदरीत असं दिसतंय की यंदाही आपल्याला तुरीचं शॉर्टेजच येणार आहे, म्हणजे तूर आपल्याला कमीच पडणार आहे असं एकूणच उत्पादन किंवा लागवडीवरून दिसून येतं. आता यंदाची लागवड 14% जरी चांगली किंवा वाढलेली असली तरी देखील तूर पिकाचं नुकसान होत आहे. अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांनी जे काही माहिती दिली आहे त्यावरून असं दिसतंय की काही ठिकाणी तूर पिकाची उत्पादकता निश्चितच कमी राहणार आहे. तरीही गेल्या वर्षीपेक्षा कमी उत्पादन होईल अशी परिस्थिती नाही, गेल्या वर्षीपेक्षा निश्चितच उत्पादन वाढेल असं सगळ्या क्षेत्रातून सांगितलं जातंय. म्हणजे जरी आपल्याला कुणाला वाटत असेल की आमच्या भागामध्ये तुरीचं उत्पादन कमी होणार आहे, पण ही परिस्थिती आपल्या भागापुरती असू शकते. इतर भागांमध्ये तुरीचं पीक यंदा बऱ्या प्रमाणात आहे, परंतु उत्पादन एकदमच विक्रमी वाढेल असं देखील नाही आहे. गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन यंदा निश्चितच अधिक असेल, परंतु विक्रमी पातळीवर पोहोचेल अशी शक्यता अजिबात नाही आहे. म्हणजेच काय, गेल्या वर्षी 34 लाख टन उत्पादन झालं होतं, यंदा 38 ते 40 लाख टन उत्पादन होईल असं सांगितलं जातं, असे अंदाज आतापासून व्यक्त केले जात आहेत. परंतु जेव्हा तूर हाती येईल तेव्हा नेमकं कळेल की नेमकं उत्पादन किती होत आहे. पण आपण उदाहरणादाखल असं जरी पकडलं की 38 लाख टनांचं उत्पादन होईल तरी आपली गरज ही जवळपास 46 लाख टनांची आहे, म्हणजे आपल्या एकूण गरजेपेक्षा उत्पादन कमीच होणार आहे. आता आयात देखील होते, परंतु आयातीवर मर्यादा असतात. आपली आयात 10 लाख टनांपेक्षा जास्त आतापर्यंत झालेली नाही आहे आणि जास्त होईल अशी परिस्थिती देखील यंदा दिसत नाही असं बहुतेक जणांचं म्हणणं आहे. त्यामुळं यंदाचं जे काही बॅलन्स शीट आहे किंवा उत्पादन आणि मागणी यांचा जर आपण ताळमेळ बघितला तर बाजाराला निश्चितच सपोर्ट मिळू शकतो. परंतु जेव्हा आवकेचा दबाव असेल त्या आवकेच्या दबावामुळे सध्या मार्केट कमी झालेलं आहे आणि आवकेचा दबाव जेव्हा जास्त प्रमाणात असेल तेव्हा मार्केट काही आठवडे याच पातळीवर राहू शकतं असा सध्याचा तरी अंदाज आहे. आता जे शेतकरी एक मार्चनंतर तूर विक्रीचं नियोजन करतायत तर सध्याची परिस्थिती पाहून अभ्यासक असं सांगतायत की मार्चपासून तुरीच्या दरामध्ये हळूहळू सुधारणा होऊ शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मार्चपासून बाजारातील तुरीची आवक ही हळूहळू कमी होत जाईल असं एक सांगितलं जातं. आवक कमी झाल्यानंतर बाजारामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये बाजार हमीभावाच्या पुढे गेल्यानंतर एक सुरुवातीला 7,500 ते 8,000 रुपयांच्या दरम्यान दिसेल आणि हळूहळू बाजार वाढत जाऊन जेव्हा एकदम लीन सीझन म्हणजे की जेव्हा मार्केटमध्ये तुरीची आवक ही खूपच कमी असेल त्या परिस्थितीमध्ये मार्केट 8,500 ते 9,000 रुपयांच्या दरम्यान देखील जाऊ शकतं असा सध्या तरी अंदाज व्यक्त केला जातोय. आता काही अभ्यासकांनी असं देखील सांगितलं की आपण जेव्हा टॉपच्या मार्केटचा विचार करू की तुरीचा टॉपचा रेट किती असू शकतो तर काही जणांचं म्हणणं आहे की 9,000 ते 9,300 रुपयाच्या दरम्यान कदाचित मार्केट एखाद्या वेळेस जाऊ शकतं. परंतु आपल्याला माहिती आहे की बाजारातला जो टॉपचा रेट असतो त्या टॉपच्या रेटचा आपल्या शेतकऱ्याला किंवा आपण शेतकरी म्हणून आपल्याला अनेकदा फायदा होत नाही. अनेकदा म्हणण्यापेक्षा बहुतांश वेळा आपल्याला त्याचा फायदा होत नाही, कारण त्यावेळेला आपल्याकडं तूर नसते किंवा जेव्हा रेट वाढत असतात तेव्हा आपण अपेक्षा असते की आपल्याला आणखी रेट वाढेल, त्यामुळं मार्केट आणखीन कमी होतं आणि आपल्याला त्याचा फायदा तेवढा होत नाही. त्यामुळं विक्रीचं नियोजन करताना आपण एकतर टार्गेट ठेवावं की आपण किती महिने थांबणार आहोत आणि विशेषतः बाजारामध्ये आत्ताचा जो आपण अंदाज दिला तो सध्याच्या जे काही घडामोडी आहेत, परिस्थिती त्यानुसार दिलेला आहे. आता जेव्हा आपण फेब्रुवारी मार्चमध्ये जाऊ तर त्यावेळेस देखील घडामोडी वेगळ्या असतील, फंडामेंटल्स वेगळे असतील, त्यानुसार आपल्याला मार्केटचा विचार करावा लागेल. तर या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवावं. परंतु यंदा तुरीचं मार्केट किंवा तुरीचा बाजारभाव दबावातच कायमस्वरूपी असेल याची शक्यता अजिबात नाही आहे किंवा मग असं मार्केटमध्ये घडेलच असं नाही आहे. तुरीचं मार्केट नंतरच्या टप्प्यामध्ये वाढू शकतं, फक्त त्यासाठी आपल्याला एकतर बाजाराकडे लक्ष ठेवून असावं लागेल, दुसरं म्हणजे सरकारचं धोरण काय असेल त्याच्याकडे लक्ष ठेवून असावं लागेल. सरकार यंदा खरेदीमध्ये उतरणार हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं जे शेतकरी लगेचच तूर विकणार आहेत, आवकेचा दबाव ज्यावेळी असेल किंवा मार्केट कमी असेल त्यावेळी जर तुम्ही विक्रीचं नियोजन करत असाल तर हमीभावाचा चांगला पर्याय आहे आणि जे थांबू शकतात मार्चनंतर त्या शेतकऱ्यांना यंदा चांगला रेट मिळू शकतो असा अंदाज सध्या तरी अभ्यासक व्यक्त करतायत. परंतु ह्या सगळे मार्केटचे अंदाज हे सध्याची परिस्थितीवर अवलंबून आहेत. पुढं जसं मार्केट जाईल त्यावेळेस आपण ज्या काही बाजारातली परिस्थिती आहे, घडामोडी आहे त्यानुसार आपण त्यावेळी बाजाराचा आढावा घेऊच. परंतु सध्या तरी आपण पॅनिक सेलिंग न करता किंवा सध्या मार्केटमध्ये जी काही चर्चा चालू आहे की आम्ही सुद्धा सांगितलं होतं की सरकारनं तातडीनं हमीभावानं खरेदी सुरू करावी, तर त्यामागचा उद्देश हाच होता की जे शेतकरी आवक जास्त असताना मालाची विक्री करणार आहेत त्या शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळावा. कारण मार्केट सध्या कमी आहे, आवकेचा दबाव आल्यानंतर मार्केट कदाचित या रेटला सुद्धा राहू शकतं. या परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना 1000 ते 500 रुपयाच्या दरम्यान फटका बसू शकतो, लॉस होऊ शकतो. तर हे नुकसान कमी करण्यासाठी सरकारनं खरेदी चालू करावी आणि शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग न करता ज्या शेतकऱ्यांना लगेच तूर विकायची त्यांनी हमीभावानंच तूर विकावी असं आव्हान सध्या अभ्यासक करतायत. या सगळ्या घडामोडींकडे आपण लक्ष ठेवून तुरीचं विक्रीचं नियोजन करावं. तसंच आपल्या भागामध्ये सध्या तुरीला काय भाव मिळतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.